तीही एक दिवाळी होती, सगळे सोबत असायचे. तीही एक दिवाळी होती, सगळे सोबत असायचे. चेहरे ते वेगळे जरी, सगळे सारखे दिसायचे. खरेदी करायला सगळे आम्ही मिळून जायचो बाजारी. नाती गोती तर असायचीच आणि असायचे शेजारी. शेजारच्या त्या काकू सुद्धा यायच्या चिवडा करायला आणि माझी आई तर ठरलेलीच त्यांच्या चकल्या काढायला. फराळासाठी तर अख्खी गल्ली प्रत्येकाला बोलवायची बरं का. फराळासाठी तर अख्खी गल्ली प्रत्येकाला बोलवायची. वेगवेगळी चव फराळाची, आमची दिवाळी फुलायची. नाही स्पर्धा, नाही शर्यत, नाही कसली बरोबरी. नात्यांचा तो उत्सव नुसता जणू मिळे घरोघरी. मला आठवतंय मी आणि आई जेव्हा दिवे लावायचो. पहिला दिवा आमचा आम्ही काळोखात ठेवायचो. इतका व्हायचा लख प्रकाश नसेल तितका मंदिरातही. अंगणातले दिवे खरोखर लागायचे हो अंतरातही. आजही होते दिवाळी, फक्त घरात असतात लोक चार. <laughs> बरं का, आजही होते दिवाळी, फक्त घरात असतात लोक चार. कंदील लागतो दारी अन फटाके तर उडतात फार. एकमेकांच्या घरी जायची नसते कुणाची इच्छा हो. एक मेसेज टाकला की पोहोचून जाता शुभेच्छा हो. शेजारच्या काकूही शिकल्या त्या चकल्या काढायला. बरं का, शेजारच्या काकूही शिकल्या आता चकल्या काढायला. अन माझ्या आईला तर इंटरेस्ट नाही आता फराळ करायला. कुठे हरवले कुणास ठाऊक फराळांचे ते सोहळे. फराळातही आले आहेत रामबंधू आणि चितळे. खास दिवाळीच्या खरेदीसाठी आता वेळ मिळत नाही. बरं का, खास दिवाळीच्या खरेदीसाठी आता वेळ मिळत नाही. धनत्रयोदशी येऊन जाते तरी कुणाला कळत नाही. दिवाळीच्या वस्तू सुद्धा त्याच त्याच वापरतो आम्ही. दिवाळीच्या वस्तू सुद्धा त्याच त्याच वापरतो आम्ही. दरवर्षीचाच कंदील असतो, लाईट तेवढा बदलतो आम्ही. आपलं घर आपली दिवाळी सण एवढाच राहिलाय. आपलं घर आपली दिवाळी सण तेवढाच राहिलाय. इकडे दिवा लावला की मी तिकडे विजताना पाहिलाय. लक्ष्मीला लक्ष्मीने पूजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही. ऐकताय ना, लक्ष्मीला लक्ष्मीने पूजून लक्ष्मी प्रसन्न होत नाही. नुसतं उटणं लावल्यानं जीवनात सुगंध येत नाही. दिवाळीला दिव्यासारखं आतून उजळून यायचं असतं. दिवा नसला हरकत नाही, आपण दिवा व्हायचं असतं. कुणासाठी अशी असते, कुणासाठी तशी असते, कुणासाठी अशी असते बरं का, कुणासाठी तशी असते. पण ज्यांच्या अंगणात दिवे नसतात त्यांच्या अंगणात दिवे लावणं म्हणजेच खरी दिवाळी असते, म्हणजेच खरी दिवाळी असते. तर मंडळी, निलेश चव्हाण यांची ही कविता आहे. lokmat sakhi सुद्धा माझ्या सर्व प्रेक्षकांना दीपावलीच्या तेजोमय शुभेच्छा.